Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
हे मागची बसा, ती मागची बसा खाली.
ज्याचं दर्शन झालं तरी थांबू नका बरं का, दुसऱ्याला पण येऊ द्या जरा.
ए विकी, विकी, ए तिथं मागे दर्शन पुढे पाठवू नको.
जरा एक मिनिट, कोण जण थांबताय का तिकडे? जरा एक मिनिट थांबताय. जरा एक मिनिट थांबताय.
इथे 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 इथे.
जा, ए जा. तुकुबाया, तुकुबाया, जावा पुढे.
आज खर तर खानापूर आटपाडी मतदारसंघासाठी हा दिवस अतिशय दुःखाचा ठरलेला आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लाडके आमदार अनिल भाऊ बाबर यांचं या ठिकाणी निधन झालेलं आहे आणि त्यांची या ठिकाणी ही अंत्ययात्रा निघालेली आहे. विटा शहरातील प्रमुख मार्गावरून या ठिकाणी अनिल भाऊंना अखेरचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी हजारोंचा समुदाय विटा शहरातून निघालेला आहे. या ठिकाणी अमर रहे, अमर रहे, अनिल भाऊ अमर रहे अशा घोषणांनी या ठिकाणी लोक अनिल भाऊंना शेवटचं दर्शन देण्यासाठी विटा शहरातून निघालेले आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की विटा शहरातील प्रमुख मार्गावरून ही अंत्ययात्रा निघालेली आहे. अनेक लोकांच्या उपस्थितीत या ठिकाणी ही अंत्ययात्रा निघालेली आहे. आपल्यासोबत काही आहेत.
अनिल भाऊ आज आपल्यात नाहीये, काय तुमची प्रतिक्रिया?
खानापूर आटपाडी मतदारसंघासाठी हा आज काळा दिवस म्हणायला लागेल, कारण की आमचे नेते, आमचे दैवत आज आमच्यात राहिलेले आहे. त्याचं दुःख आणि ते आम्ही सहन करू शकणार नाही. भाऊ आमच्यासाठी सर्वस्व होते. आता आमचं गोरगरीब जनतेचं आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं
आज या ठिकाणी अनिल भाऊंना शेवटचं दर्शन देताना काय भावना?
अचानक सगळं घडलेलं आहे. भाऊ अचानक जनतेतून गेलेला आहे. अतिशय माग आता मतदारसंघामध्ये दुःखाचं एकदम सगळं दुःखाचं घटना झालेली आहे. अतिशय दुःखात आहे.
खरं तर अनिल भाऊंच्या प्रत्येक कार्यक्रमात तुम्ही अग्रेसर असताय, आज या ठिकाणी काय दुःख होतं?
अतिशय ज्या ज्या भाऊंच्याबद्दल, भाऊंच्या विजयाच्या मी घोषणा देत होतो, तीच आज घोषणा अनिल भाऊ अमर हे मला द्यावी लागते. अतिशय जड अंतकरणातून हे मला सगळं बोलावं लागत आहे आणि या मतदारसंघावरती फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अतिशय जड अंतकरणाने या ठिकाणी ही अंत्ययात्रा सुरू झालेली आहे आणि अमर रहे अमर रहे च्या जयघोषात या ठिकाणी अनिल भाऊंना शेवटचं दर्शन नागरिक देत आहे. खरं तर या ठिकाणी विटा शहरातून हा खरं तर हा कॅमेरामॅन सोबत Chandrakant Jadhav, star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.